नमस्कार, मी सर्वांना स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी हवामान अभ्यासक नेता जाधव. आपण पाहणार आहोत अठरा एप्रिल रोजीचा महाराष्ट्राचा हवामानाचा अंदाज. आज दिवसभरामध्ये विचार जर केला तर आज दिवसभरामध्ये राज्यामध्ये हीटवेव्ह येण्याची शक्यता आहे व काही भागामध्ये वाळवाचा पाऊस म्हणजे अवकाळी पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. याच्या काही भागामध्ये एक दोन ठिकाणी गारपीटही होण्याची शक्यता आहे. कालचा जर अंदाज जर पाहिला तर काल सांगली, कोल्हापूर याचबरोबर साताऱ्याचा बहुतांश भागामध्ये आणि पुण्याच्या भागामध्ये garpit झालेले आपल्याला पाहायला मिळालेले आहे. येणाऱ्या चोवीस तासात पावसाचा जर विचार जर केला तर रत्नागिरी, याच्यावर राजापूर असेल, देवगड, वैभववाडी, कणकवली, माल मालवण, कुडाळ, सावंतवाडी, याचबरोबर कोल्हापूर, राधानगरी, चंदगड, आजरा, याचबरोबर गडहिंग्लज हा जो भाग आहे या भागामध्ये मेघगर्जनेस हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता. याचबरोबर पन्हाळा, हातकणंगले, शिरवळ, कोल्हापूर, गगनबावडा, शाहूवाडी तसेच कागल या भागामध्ये ढगाळातून एक दोन ठिकाणी लाईट rain होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सांगली संपूर्ण जिल्हा याच्यामध्ये जत, कवठेमहांकाळ, शिराळा, वाळवा, याचबरोबर तासगाव आणि खानापूरचा दक्षिण भाग असेल यात, तसेच साताऱ्यामधील कराड, पाटण, मेढा, महाबळेश्वर, याचबरोबर पुण्यातील भोर, महाड आणि रायगडचं महाड तसेच खेड, चिपळूण हा जो पट्टा आहे या भागामध्ये एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. याचबरोबर सोलापूरमध्ये मोहोळ तसेच पंढरपूरच्या एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर सोलापूरमध्ये सांगोल आणि मंगळवेढा याही दक्षिण भागात या भागामध्येही हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. तसेच धाराशिवमध्ये उमरगा, याचबरोबर निलंगा आणि तुळजापूर या ठिकाणीही एक दोन ठिकाणी लाईटनिंग व एक दोन ठिकाणी thunderstorm होण्याची शक्यता आहे. याचबरोबर टेम्परेचरचा विचार जर केला तर नंदुरबार, धुळे, जळगाव, याचबरोबर अकोला, बुलढाणा, नाशिकचा उत्तर भाग असेल या भागाचा विचार पाहिलं तर या यामध्ये सर्वाधिक टेम्परेचर राहू राहू शकते. या ठिकाणी बेचाळीस ते पंचेचाळीस डिग्री तापमानाची शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर आणि धाराशिव या भागामध्येही बेचाळीस ते पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान जाण्याची शक्यता आहे. तसेच चंद्रपूर आणि गडचिरोलीचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये चाळीस बेचाळीस ते पंचेचाळीस डिग्री तापमान जाऊ शकतं. उर्वरित संपूर्ण विदर्भ असेल, संपूर्ण मराठवाडा असेल आणि नाशिक, अहमदनगर, पुण्याचा पूर्वेकडील भाग, सांगली, कोल्हापूर, सातारा या भागामध्ये चाळीस ते बेचाळीस डिग्री तापमानाची शक्यता आहे व काही भागामध्ये अडतीस ते चाळीस डिग्री तापमान राहू शकतो. याचा पूर्ण घाटमाथ्याचा जर विचार जर केला तर घाटमाथ्याचा म्हणजे स घाटमाथ्याचा विचार जर केला तर पुणे, साताराचा पश्चिम भाग असेल, सांगलीचा पश्चिम भाग असेल, याचबरोबर कोल्हापूरचा पश्चिम भाग असेल या भागामध्ये चौ अडतीस ते चाळीस आणि काही भागामध्ये छत्तीस ते अडतीस डिग्री सेल्सिअस राहू शकते. याचबरोबर संपूर्ण कोकण पट्टीचा विचार केला तर चौतीस ते छत्तीस डिग्री आणि रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग हा जो भाग आहे या ठिकाणी चौतीस डिग्री तापमानाची नोंद होण्याची शक्यता आहे. हे होतं आज दिवसभराचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा आणि बेल नक्की करा. धन्यवाद.